नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहेत सगळेजण? आम्ही एकदम व्यवस्थित आहेत. तुम्ही कसे आहेत नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज आम्ही भरपूर असे रील्स बनवले, खूप छान छान रील्स बनवलेत. नक्की इंस्टाग्रामवरती जाऊन बघा. आता आम्ही दोघींनी मिळून रील्स बनवले. श्रद्धा, किती रील्स झाल्या आपल्या?
खूप सारे.
किती?
लय मोठे आता.
एवढ्या रील्स बनवल्या की खूप मोठ्या बनवल्या, सांगू नाही शकत एवढ्या बनवल्यात. आता दिसतील सगळ्यांना इंस्टाग्रामवर जर बघत असतील तर.
बाय.
बाय. कुठं चालले? फिरायला. तर पिऊ, तुझे व्हिडिओ काढले का नाही? नाही का नाही काढले? पिऊने पण मेकअप केला, पण पिऊला काही जास्त वेळ ड्रेस ठेवू वाटत नाही अंगात, लगेच नवीन ड्रेस बदलून टाकते. तर आज व्हिडिओ यासाठी बनवते की ही जी आमची पीठ मळायची मशीन आहे, तर ती मशीन किती हजाराची, बरेच कमेंट वगैरे आल्या आणि याच्यामध्ये किती किलो पीठ मळले जातं आणि कसं मळले जातं हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि मशीन किती हजाराची ती पण नक्की सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर मी मशीन दाखवते सगळ्यांना. तर ही आहे आमची पीठ मळायची मशीन बघा. तर एकदम चांगली मशीन आहे आणि एकदम भारी क्वालिटीची मशीन आम्ही घेतलेली आहे. याच्यामध्ये कमी प्राईसच्या पण मशीन होत्या आणि जास्त प्राईसच्या पण होत्या आणि खूप मोठ्या मोठ्या पण होत्या. तर ही मशीन आहे 5 किलोची. 5 किलो पीठ याच्यामध्ये मळले जातं. पण मशीन 5 किलोची आहे, पण एकदम व्यवस्थित जर मळायचं असेल पीठ एकदम छान पद्धतीने तर 3 ते 3.5 किलो पीठ एकदम व्यवस्थित मळले जातं याच्यामध्ये. तर मी पाणीपुरीसाठी बघा हा रवा आणि हा आट्टा वापरते, महेश आट्टा. तर आता मी पीठ टाकणार आहे मशीनमध्ये. तर सगळ्यांनी नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि कशा पद्धतीने मशीन पीठ मळते ते नक्की बघा.
आपण काय खातोय आता?
पाणीपुरी.
तर फायनली आम्ही आता पाणीपुरीचा बेत केलेला आहे बघा. मस्त असं आहे बघा तिखट पाणी. आणि मी आता ताजं ताजं गोड पाणी बनवलंय. रेसिपी काढायची होती, विसरूनच गेले गोड पाण्याची. तर एकदम घट्ट असं झालेलं आहे हे. तर आपण याच्यामध्ये आणखी चिंचाचं पाणी टाकून याला मस्त पातळ बनवणार आहे. तर खूप छान झाले. तर मस्त पाणीपुरी खायची. दाखवा पाणीपुरी. आजच्या पाणीपुऱ्या इतक्या छान झाल्या. काल मला टेन्शन आलं होतं की पाणीपुऱ्या चांगल्या होत्यात का नाही. काल पाऊस आला होता आणि पाणीपुरी सोबत आम्ही खात आहोत चिप्स. आणि हे बघा पाणीपुरी एकदम मस्त झाल्यात. कालच्या मला वाटलं होतं की चांगल्या होत्यात का नाही, पण मस्त कडक झाल्यात. हे बघा, आता मस्त कडक कडक पुऱ्या खातात आम्ही. चला.
पाणीपुरीचं घ्या इकडे.
पिऊला आवडतंय फक्त आणि फक्त गोड पाणी, तिखट पाणी ती खात नाही. आणि गोड पाणी खूप जास्त कडक आहे म्हणून ती फुकून फुकून खाती. या आमच्या श्रद्धाबाई खातात मस्तपैकी पाणीपुऱ्या. तिखट पाणी ते कसं झालंय सांगितलं नाही श्रद्धा?
अजून खायचं बाकी आहे.
बाकी आहे? मला वाटलं एक तरी खाल्ले असेल, मी दोन चार खाल्ल्यात.
बर.
गरम आहे पाणी.
खा. ओके, चला. तर आता मी सगळ्यांना दाखवते या मशीनमध्ये कशा पद्धतीने पीठ मळले जाते. आता मी ही मशीन आहे 5 किलो पिठाची, पण मी याच्यामध्ये आता 3 किलो पीठ टाकणार आहे. तर बघा मी कशा पद्धतीने पीठ टाकते आणि मशीन किती छान पद्धतीने पीठ मळते. तर आता टाकलेले बघा रवा आणि आटा दोन्ही मिळून मी टाकलेले 3 किलो. आता मशीन सुरू करायची लगेच. आणि जसं पाणी लागल तसं वापरायचं पाणी. अशा पद्धतीने पाणी टाकलेलं आहे. आता आणखी मी पाणी आणणार आहे. बघा. तर हे बघा, याच्यात पाणी टाकत टाकत असं सगळीकडून पीठ असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एका साईडला पीठ राहत नाही.
या मशीनला तसं लॉक नाहीये, दुसऱ्या काही मशीनला लॉक आहे. त्याच्यामध्येच अँगल राहतं आतमध्ये उभा, याला नाहीये तसं.
ऑटोमॅटिक. तर बघा किती छान पद्धतीने पीठ मळलं गेलंय. तर थोडं मला घट्ट वाटतंय हे, आपण असं हात लावून बघू शकतो घट्ट पातळ, तर त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते. आणखी एकदम छान व्यवस्थित 5 मिनिटं आणखी मळू द्यायचं आणि एकदम छान गोळा तयार होतो त्याचा. आणि मग आता त्या पाणीपुरीच्या आपल्याला गोट्या वगैरे बनवून पाणीपुऱ्या करून घ्यायच्या. आपण घरचं मैदा वगैरे कोणती पण पीठ याच्यामध्ये मळू शकतो. कार्यक्रम असल्यावर गव्हाचं पीठ पोळ्यासाठी ते पण मळू शकतो. तर एकदम छान आहे. तर ही मशीन आम्ही घेतलेली आहे बीडमधूनच. कधी परत मिळून जाईल. प्रत्येक जिल्ह्यात या मशीनी मिळतात. जिथे इलेक्ट्रिकल मशीन वगैरे मिळतात तर ते आपल्याला अवेलेबल करून देतात. जरी त्यांच्याकडे नसले तर ऑनलाईन आपल्याला ही मशीन मिळून जाते. तर एकदम छान आहे. आणि ही मशीन आम्ही घेतलेली आहे 20,000 रुपयामध्ये. तर ही मशीन घेऊन आता झालेले आहेत 6 ते 7 महिने झाले असतील. तर त्यावेळेस 20,000ला घेतलेली. आता काय रेट आहे माहित नाही, मार्केटला जाऊन नक्की बघा ज्यांना घ्यायची त्यांना. आणि खरंच खूप छान आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीची मशीन घेतलेली आहे.